नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरातली वाहतूक कोंडी लक्षात घेता कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून शहरात विविध ठिकाणी जे महत्त्वाचे जे चौक आहेत त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर शहरात विविध ठिकाणी दहा ठिकाणी अ, हे सिग्नल यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. आपण सध्या बदलापूर पूर्व अ, कात्रप परिसरात आहोत. कात्रप परिसरात नुकतीच या सिग्नल यंत्रणाची अ, चाच चाचणी या ठिकाणी घेण्यात आली आणि सिग्नल यंत्रणेला देखील चांगला प्रतिसाद बदलापूरकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता लवकरच वाहतूक पोलिसांसोबत अ, कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि लवकरच या सिग्नल यंत्रणेचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपण जर बघितलं तर अ, कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा जो स्वातंत्र्यवीर अ, उड्डाणपूल आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात सध्या वाहतूक कोंडी होत असते. या हा जे कात्रप परिसर आहे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. कुठेतरी या वाहतूक कोंडीला आळा बसण्यासाठी या ठिकाणी अ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी अ, ही सिग्नल यंत्रणा या ठिकाणी राबवण्यात येते. यापुढे जर अ, या सिग्नल यंत्राचा कोणी जर अ, हे नियम मोडला तर त्या- त्याच्यावर देखील दंडात्मक कारवाई होणार असल्याचं नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आले. आता लवकरच या ठिकाणी सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात आली असल्याची माहिती नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. लवकरच याबाबतचे जे अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामॅन रोनक तडवीसह Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.